तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये जेव्हा केव्हा एक्सरसाइज करता तर तुम्ही रिकाम्या पोटी व्यायाम करता का तुम्ही काहीतरी खाऊन घेऊन मग नंतर व्यायाम करता? नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर जिथे आपल्या सगळ्यांना नेहमी कन्फ्युजन असतं की सकाळी व्यायाम करायच्या आधी काही खाल्लं पाहिजे की नाही खाल्लं पाहिजे, किंवा रिकाम्या पोटी व्यायाम केला तर त्याचे आपल्या आरोग्यावरती काय परिणाम होऊ शकतात. सो ह्याच्याबद्दल माझी काय मतं आहेत आणि ओव्हरऑल आत्ताचे रिसेंट स्टडीज आणि रिसर्चेस जे आहेत त्याच्यानुसार आपण काय फॉलो केलं पाहिजे हे सगळंच मी शेअर करणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर का अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनेलला जॉईन नसेल केलेलं, चॅनलची छोटीशी फी भरून एक मेंबरशिप जी असते ती नसेल तुम्ही भरलेली तर नक्की जॉईन करा. खालती दिलेल्या जॉईन बटनवरती क्लिक करा. सो मला ह्या विषयाबद्दल आज मी टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये जेव्हा केव्हा एक्सरसाइज करता तर तुम्ही रिकाम्या पोटी व्यायाम करता का तुम्ही काहीतरी खाऊन घेऊन मग नंतर व्यायाम करता? खालती कमेंट सेक्शनमध्ये या प्रश्नाचं उत्तर नक्की लिहा. आता जेव्हा रिकाम्या पोटी व्यायाम करायचा प्रश्न उद्भवतो तर आत्ताच्या रिसेंट सायन्सनुसार दोन ॲस्पेक्ट्स आपल्याला बघायला मिळतात. एक तर आहे की ज्याला एक आपण म्हणतो की फास्टेड कार्डिओ, ओके, म्हणजे उपाशी पोटी जर का आपण कार्डिओ एक्सरसाइज केला तर त्याचे काय परिणाम होतात. आणि ह्याच्यावरती बरेच सारे असे स्टडीज आणि अशा एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे की जर का आपण फास्टेड कार्डिओ केलं तर आपल्या बॉडीमध्ये जे स्टोअर्ड फॅट आहे ते स्टोअर्ड फॅट बंद करण्यासाठी त्याचा खूप फायदा होतो. आणि म्हणजे सर्वसाधारणपणे व्यायाम म्हटला की सगळ्यांचंच हेल्थ गोल जे आहे ते वजन कमी करणं किंवा वजन आटोक्यात ठेवणं हे असतं. सो जर का तुमचंसुद्धा हेल्थ गोल असं आहे की तुम्हाला वजन नियंत्रणात ठेवायचं आहे, शरीरामध्ये जे एक्सेस फॅट आहे ते बर्न करायचं आहे, तर तुम्हाला फास्टेड कार्डिओ या थिअरीचा नक्कीच फायदा होऊ शकतो. सो याच्यामध्ये जर का आपण अजून खोलात जाऊन पाहिलं तर 2016मध्ये एक असा स्टडी झाला होता जिथे त्यांनी काही पुरुषांना फास्टेड कार्डिओ करण्यासाठी सांगितलं आणि साधारण 30 ते 40 दिवस त्यांनी जेव्हा त्यांचा फास्टेड कार्डिओ रोज सकाळी उठल्यानंतर ते कार्डिओ एक्सरसाइज करायचे रिकाम्या पोटी, आणि त्याच्यानंतर 40 दिवसानंतर जेव्हा त्यांची प्रोग्रेस त्यांनी पडताळून पाहिली की काय फरक पडलाय, तर त्यांना असं लक्षात आलं की या पुरुषांचं जे वजन आहे किंवा BMI आहे किंवा आपण बॉडी फॅट पर्सेंटेज म्हणू शकतो हे सिग्निफिकंटली कमी झालेलं होतं. पण तेच जेव्हा त्यांनी फास्टेड कार्डिओ वुमेनसाठी किंवा काही महिलांसाठी केला तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की खूप जास्त फरक नाही पडलाय महिलांच्या आरोग्यामध्ये. आणि त्यांनी असं सांगितलं की महिलांनी समजा फास्टेड कार्डिओ केला तरीसुद्धा त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो, पण दिवसभरामध्ये त्या किती कॅलरीज घेत आहेत, किती कार्बोहायड्रेट, फॅट्स आणि प्रोटीन्स घेत आहेत हे सुद्धा लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, राईट? सो हे फास्टेड कार्डिओ जे आहे ही थिअरी तुम्हाला लक्षात आलं असेल तर आपल्या शरीरामध्ये जे फॅट स्टोर्ड आहे ते यूज करण्यासाठी केली जाते. सो आपण रिकाम्या पोटी व्यायाम करू शकतो, पण सगळेच जण हा रिकाम्या पोटी व्यायाम करू शकतात की नाही हा खरा प्रश्न आहे, राईट? आणि ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हवं असेल तर आता पुढे मी ज्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे त्या लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण उपाशी पोटी व्यायाम करायला जातो तर आपल्या शरीरामध्ये स्टोर्ड फॅट आहे हे तर वापरलं जातं, पण त्याबरोबर जर का तुम्ही व्यायाम करताना थोडासा हाय इंटेन्सिटी एक्सरसाइज म्हणजे तुम्ही जिममध्ये जात असाल किंवा तुम्ही क्रॉसफिटसारखा व्यायाम करत असाल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप जास्त एनर्जी लागते आणि हा व्यायाम केल्यानंतर तुम्हाला थकल्यासारखं होऊ शकतं. सो जर का रिकाम्या पोटी व्यायाम करायचा असेल आणि तुमचा एक्सरसाइजची इंटेन्सिटी खूप जास्त असेल तर तेव्हा तुम्हाला प्री वर्कआउट मील घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्या केसमध्ये मी असं सांगेन की तुम्ही जर का फास्टेड कार्डिओ केला तर त्याच्यामुळे थोडंसं नुकसानच होऊ शकतं, खूप जास्त फायदा नाही होणार आहे. आणि याचं सगळ्यात पहिलं नुकसान काय आहे तर आपला स्टॅमिना जो आहे तो कमी होतो किंवा व्यायाम केल्यानंतर आपल्याला थकल्यासारखं वाटू शकतं. दुसरी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे की रिकाम्या पोटी व्यायाम करायचा असेल तर आपल्या शरीरामध्ये जे प्रथिनं आहेत किंवा प्रोटीन्स आहेत ते वापरले जातात. आता शरीरामध्ये प्रथिनं म्हणजेच आपले मसल्स जे आहेत, म्हणजे मसल्समध्ये प्रोटीन जे आहे ते असतं. सो बरेचदा असं होतं की जर का आपण हाय इंटेन्सिटी एक्सरसाइज किंवा तुम्ही वेट ट्रेनिंग करत असाल, जिममध्ये जाऊन वेगवेगळ्या मशीन्सना घेऊन तुम्ही व्यायाम करत असाल तर मसल लॉस होण्याची शक्यता असू शकते. त्यामुळे जर का तुम्हाला स्ट्रेंथ ट्रेनिंग करायचं असेल तर प्री वर्कआउट मील घेणं अत्यंत आवश्यक आहे. रिकाम्या पोटी व्यायाम करून चालणार नाही. सो जेव्हा आपल्याला हाय इंटेन्सिटी एक्सरसाइज करायचा, प्री वर्कआउट मील घेणं आवश्यक आहे. पण लो इंटेन्सिटी एक्सरसाइज म्हणजे साधारण चालण्याचा व्यायाम झाला किंवा नुसतं लाईट जॉगिंग झालं, योगा झाला, ह्या केसमध्ये आपण रिकाम्या पोटी व्यायाम करू शकतो. पण जर का तुमचं एज एक 50 किंवा 55पेक्षा जास्त आहे किंवा तुम्हाला डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे किंवा तुमचं वजन कमी आहे किंवा तुम्हाला अशक्तपणाचा त्रास होतो, कुठल्या डेफिशियन्सीज आहेत, व्हिटॅमिन डी, B12 ह्यासारखे प्रॉब्लेम्स असतील तर मी रेकमेंड करेन की तुम्ही प्री वर्कआउट मील घेणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या केसमध्ये तुम्हाला रिकाम्या पोटी व्यायाम करणं फारसं ॲडवायझेबल नाही आहे. सो तुमचं ब्लड शुगर मेंटेन व्हावी किंवा तुमचं BP एकदम लो होऊ नये किंवा वाढू नये ह्यासाठी साधारण व्यायामाच्या आधी 30 ते 40 मिनटं तुम्ही काही ना काहीतरी खाल्लं तर त्याचा नक्की तुम्हाला फायदा होऊ शकतो. सो या काही टिप्स होत्या आपल्या की जिथे आपण लक्ष देऊ शकतो की आपण रिकाम्या पोटी व्यायाम केला पाहिजे की नाही केला पाहिजे. आता ह्याच्याबरोबरच एक अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, तो म्हणजे हायड्रेशन. जर का तुम्हाला रिकाम्या पोटी व्यायाम करायचा असेल तर तुम्ही तुमच्या हेल्थ गोलनुसार ठरवू शकता की तुम्हाला हाय इंटेन्सिटी एक्सरसाइज करायचा आहे का लो इंटेन्सिटी एक्सरसाइज करायचा आहे, पण त्याबरोबरच तुमचं हायड्रेशन ह्याकडे लक्ष देणं हे अत्यंत आवश्यक आहे. व्यायामाच्या आधी किमान 1 ते 2 ग्लास पाणी पिणं आवश्यक आहे. खूप पाणी पिऊन पोट भरून घेऊ नका, जेणेकरून तुम्हाला ब्लॅडर म्हणजे तुम्हाला लगेच वॉशरूमला जायची इच्छा होईल किंवा तो एक वेगळाच प्रॉब्लेम सुरू होईल. सो तसं न करता आपण खूप डिहायड्रेटेड नाही होत ना, ह्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. स्पेसिफिकली जेव्हा गरमीचे दिवस असतात किंवा बाहेर खूप जास्त टेम्परेचर आहे आणि आपण हायड्रेटेड नसू तर त्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. मसल्स क्रॅम्प येणं किंवा दमल्यासारखं होणं, थकवा होणं किंवा नंतर दिवसभर पाय दुखणं, पोटऱ्या दुखणं ह्यासारखे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. सो हायड्रेशन हे व्यायामामध्ये खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्री वर्कआउट मील तुम्ही घेतलत नाही घेतलात तरीसुद्धा चालेल, पण हायड्रेशनकडे आपण लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. सो या होत्या आजच्या काही टिप्स. नक्की तुम्ही या तुमच्या रोजच्या व्यायामामध्ये फॉलो करा, तुमच्या जवळच्या सगळ्या लोकांबरोबर या टिप्स शेअर करा. तुमचे प्रश्न काही असतील, अजून कुठल्या विषयावरती तुम्हाला आमच्याकडनं टिप्स घ्यायला आवडेल, हे खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.